मी राजेश निवृत्तीराव लोणे, राहणार लोणी खुर्द येथील असून माझे वडील दलित मित्र निवृत्तीराव लोणे यांचे 15वे पुण्यस्मरण दिन दिनांक 23 सप्टेंबर रोजी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं त्या कार्यक्रमामध्ये आम्ही इंदिरा गांधी महिला व पुरुष वृद्धाश्रम हे आमच्याकडे जे युनिट चालते, त्या युनिटला नवीन इमारत बांधलेली आहे. त्या कार्यक्रमानिमित्तानं त्या इमारतीचे सुद्धा आम्ही येथे उद्घाटन करणार आहोत आणि या उद्घाटन कार्यक्रमाला राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, राज्यसभा खासदार हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत व तसेच श्रीजयाताई चव्हाण यांच्या हस्ते या बिल्डिंगचे उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर माननीय महाउपासक डॉक्टर SB Gaikwad साहेब व आमच्या जिल्हा समाज कल्याण अधिकारी सत्येंद्रजी आऊलवार, संजय देशमुख लहानकर हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील बरेच बौद्ध उपासक उपासिका यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. सर्व कार्यकर्ते, शिक्षणप्रेमी, सर्व क्षेत्रातील कार्यकर्त्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. तरी या आमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर घेता, शाळेतल्या विद्यार्थ्याचे स्पर्धा परीक्षा घेता, हे सुद्धा कार्यक्रम करता व हे सर्वांच्या नंतर भोजनाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित केलेला आहे. म्हणून सर्व तालुक्यातील व जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय जीवनात काम करणारे सर्व राजकीय पुढारी, कार्यकर्ते या सर्वांना मी विनंती करतो की आपल्या या इंदिरा गांधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक संस्थेचे द्वारा संचलित इंदिरा गांधी महिला व पुरुष वृद्धाश्रम या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे आणि दुपारच्या उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातले प्रसिद्ध असलेले असे संतोष मंत्री, मंत्री ब्रदर्स यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे, आम्हाला सहकार्य करावे. संस्थेच्या अध्यक्षा अनुसयाबाई निवृत्तीराव लोणे यांनी हे परिश्रम करून सर्व जे उभं केलेलं आहे, बाबाच्या खांद्याला खांदा लावून यांनी जे सर्व उभं केलेलं आहे, ते या कार्यक्रमाचे सर्व उपस्थितांचे स्वागत करणार आहे.